नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे रविवार, तर उद्या आहे आषाढी ekadashi. आषाढी ekadashi असल्यामुळे आपण मग आषाढी एकादशीचा दिवसभर उपवास तर करतच असतो. तर आषाढी एकादशीच्या दिवशी सूर्योदयापासून तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच की द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत कडक उपवास करतात. आता काही जण अन्न आणि पाणी पण वर्ज्य करतात, तर काही जण काय करतात की फक्त फळे, दूध आणि धान्य नसलेले पदार्थ मग खातात. मग द्वादशीच्या दिवशी हा जो उपवास आहे तर तो सोडला जातो. आता एकादशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये आणि मंदिरामध्ये विशेष पूजा केली जाते. तसेच विष्णू सहस्त्रनाम म्हटले जाते किंवा मग दुसरा एखादा आपल्याला भगवान विष्णूंचा मंत्र येत असेल तर आपण तो मंत्र म्हणायचा आहे. आता आषाढी ekadashi ही महाराष्ट्रामध्येच कार्तिक आणि आषाढी एकादशीला जास्त महत्त्व दिले जाते. तर आषाढी ekadashi ही पंढरपूरमधील विठ्ठल मंदिरामध्ये भव्य तीर्थयात्रा भरली जाते. आता विठ्ठलाचे जे कोणी भक्त आहेत, वारकरी आहेत, तर ते विविध भागांमधून, विविध गावांमधून आपापल्या गावातील पालखी घेऊन मग पंढरपूरला पायीवारी जाण्याचा हा जो प्रवास असतो तर हा प्रवास 15 दिवसाचा असतो. तर हा एक महाराष्ट्राचा प्रमुख उत्सव म्हणून खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. बरीच म्हणजे जेवढे कोणते वारकरी आहेत जे ते आपापल्या भागांमधून आपली वारकरी संप्रदायाची संस्कृती जपत असतात. तर मग आता त्याचप्रमाणे तर ज्यांना आषाढी ekadashi निमित्त पंढरपूरला जाणं शक्य होत नसेल किंवा आपल्याला चंद्रभागेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य होत नसेल किंवा मग त्याचं जर आपल्याला पुण्य लाभून घ्यायचं असेल तर त्यावेळेस आपल्याला ज्यावेळेस आपल्या घरातील व्यक्ती घरीच स्नान करत असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून स्नान करायचे आहेत, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरामधील दारिद्र्य नष्ट होते, घरामध्ये पैसा टिकून राहतो, वर्षभर पैशाची कमतरता भासत नाही. तर अशा कोणत्या वस्तू आपल्याला आजच्या दिवशी टाकायच्या आहेत आंघोळीच्या पाण्यामध्ये, त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आषाढी ekadashi म्हटलं की आपण मग seva upay ह्या करतच असतो. त्याचप्रमाणे आता आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहावी म्हणून मग आपण माता लक्ष्मीची पण आजच्या दिवशी सेवा करतो. आता विठ्ठलाची मूर्ती असेल तर मग तुम्ही आजच्या दिवशी काय करायचं आहे, विठ्ठलाच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे किंवा मग भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. त्यानंतर मग आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि ज्यावेळेस सकाळी आपण घराबाहेर पाणी वगैरे शिंपडत असतो तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे किंवा मग तुम्ही तुमच्याकडे जर गोमूत्र असेल तर तुम्ही गोमूत्र मग टाकू शकता, ज्यामुळे काय होईल की नकारात्मकता दूर होते घराबाहेरची म्हणा किंवा घरामध्ये जर तुम्ही हे पाणी शिंपडलात तर घरातील पण नकारात्मकता दूर होते.
यामुळे मग आपल्या घरामधील जर लहान मोठी सगळ्यांसाठीच तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता उपाय करायचा आहे म्हणजे नक्की काय करायचं आहे, आता आपण ज्याप्रमाणे भगवान विष्णूंची मूर्ती घेऊन अभिषेक वगैरे घालत असतो, तर त्यावेळेस पण तुमच्याकडे जर गंगाजल वगैरे नसेल तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, तुम्ही मंत्र म्हणायचा आहे, हर हर गंगे असा मंत्र म्हणून मग अभिषेक घालायचा आहे. आपण जे अभिषेक घालणार आहोत, आता भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला, तर त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, त्या मूर्तीला अभिषेक घातलेलं जे पाणी आहे तर घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे, जेणेकरून घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये सगळ्यांनी ते पाणी तीर्थ म्हणून प्यायचं आहे. आता आपण कोणतीही पूजा करत असताना, उपाय करत असताना देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करतच असतो. आता हा जो उपाय आहे, कोणताही उपाय केल्यामुळे एकादशीच्या दिवशी त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. तर मग हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. तर दिवसभरातून त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये ज्या वस्तू टाकणार आहोत तर त्या कोणत्या वस्तू आपल्याला अगोदरच घरी आणून ठेवायच्या आहेत. आता जर बऱ्याच जणांकडे काय होतं की त्या वस्तू उपलब्ध नसतात. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडेसे मीठ टाकल्यामुळे काय होतं की नकारात्मकता दूर होते. म्हणून मग लहान मुलं असतील किंवा मोठी व्यक्ती असतील सगळ्यांसाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. आणि मग हळद पण आपल्याला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आता या ज्या वस्तू सांगणार आहे त्यापैकी तुम्ही कोणतीही एक जरी वस्तू टाकलात तरीही चालेल. एवढ्या सगळ्या वस्तू सगळ्यांकडे असतीलच असे नाही, तर गंगाजल सगळ्यांकडे असेलच असे नाही, कारण की गंगाजल आणण्यासाठी गंगा नदीच्या तिथे गेल्यानंतरच गंगाजल भेटतं असे नाही. तर तुम्ही जिथे पूजेचं वगैरे सामान घेता तर तिथे तुम्हाला गंगाजल सहज उपलब्ध होईल. आणि बऱ्याच जणांना जर तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत असेल, जवळपास एखादी तीर्थ नदी असेल तर तिथे जाऊन तुम्ही आवर्जून स्नान करायचं आहे. पण स्नान करत असताना काळजी घ्यायची आहे आपली, कारण की पावसाळा दिवस आहे, मग पाणी जास्त असतं, म्हणून मग स्नान करत असताना काही वाईट घडणार नाही या गोष्टीची काळजी घेऊनच आपल्याला तीर्थ ठिकाणी स्नान करायचं आहे. आता तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचं आपल्याला फळ मिळतं जर तुम्ही घरीच 2 थेंब गंगाजल किंवा मग थोडीशी हळद टाकून जर स्नान केलात. त्याचप्रमाणे काय करायचं आहे, काळे तीळ टाकून पण आपल्याला स्नान करायचं आहे. तसेच आवळ्याचा रस जर तुम्हाला उपलब्ध झाला, जिथे पूजेचं साहित्य वगैरे भेटतं तर तिथून तुम्ही आवळ्याचा रस घ्यायचा आहे, कारण ते सुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. जर तुम्हाला काहीच शक्य झालं नाही, ह्या सगळ्या वस्तू विकत आणणं शक्य नाही झालं तर त्यावेळेस तुम्ही घरामध्ये तुळशीची एखादी काडी तुम्ही आदल्याच दिवशी तोडून ठेवायची आहे आणि मग ती काडी पण तुम्ही तुळशीची टाकू शकता.
किंवा मग जरी ते शक्य नाही झालं तर एखादं तुळशीपत्र जे खाली पडलेलं असेल तर ते तुळशीपत्राची 2 पानं म्हणा किंवा एक पान पण तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. तर लहान मुलं असतील, मोठी असतील, महिला असतील, मुली असतील, सगळ्यांसाठी तुम्ही हे जे उपाय आहेत तर हे उपाय करू शकता, जेणेकरून त्या व्यक्तीतील जे पण काय अडचणी आहेत, ज्या पण काय नकारात्मकता आहेत तर त्या दूर होतात. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही आजच्याच दिवशी करायचा आहे, कारण की आपल्याला वर्षभर पुन्हा संधी नाही. आता प्रत्येक महिन्यामध्ये एकादशी येतच असतात, पण आपल्याला प्रत्येक एकादशीला हा उपाय किंवा सेवा करणं शक्य होत नाही. म्हणून तुम्ही वर्षभरात ज्या 24 एकादशी असतात त्यापैकी तुम्ही आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीला काही सेवा आणि उपाय करत असतानाच आपण उपवास जरी केला तरी मग आपल्याला त्याचं फळ नक्की मिळत असतं. तर बऱ्याच जणांचं काय होतं की एकादशीचा उपवास करणं शक्य होत नाही. जरी नाही शक्य झालं एकादशीचा उपवास करणं तरी पण ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. म्हणजेच की घराबाहेर पाणी शिंपडणे म्हणा, रांगोळी काढणे, तुळशी मातेपुढं गोपदमची रांगोळी काढणे, तुळशी मातेला संध्याकाळी तुपाचा दिवा लावणे, तुळशी मातेची सेवा करणे, प्रदक्षिणा घालणे तुळशी मातेला. पण आपल्याला या गोष्टीची काळजी घ्यायची आहे, तुळशीपत्र आजच्या दिवशी चुकूनही तोडायचं नाही किंवा तुळशी मातेला स्पर्शही करायचा नाही. आपल्याला ज्या सेवा उपाय करायच्या आहेत तर त्या आपल्याला तुळशी मातेला स्पर्श होणार नाही अशा पद्धतीनेच आपल्याला सेवा करायच्या आहेत. आता आपली एखादी कोणती इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नसेल किंवा मग आपल्या घरामधील जे दारिद्र्य दूर होत नसेल तर त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, एक तुळशीपत्र घ्यायचं आहे आणि 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि ते आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि भगवान विष्णूंना आपली इच्छा सांगायची आहे की जी कोणती असेल, घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल किंवा सतत पैशाच्या अडचणी येत असतील तर प्रार्थना करायचं आहे ह्या सगळ्या समस्या दूर होण्यासाठी. आणि त्यानंतर ते जे 1 रुपयाचं नाणं आणि एक तुळशीपत्र आहे तर जिथे तुळशी माता आहे तुमच्या इथं तुळशी वृंदावन तर तिथेच थोडंसं म्हणजेच की तुळशी मातेच्या मातीमध्ये पुरायचं आहे. यामुळे काय होईल की आपल्या घरामधील दारिद्र्य नष्ट होण्यासाठी मदत होईल. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.